नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे डबल अकॅडमी पुणेमध्ये. DMER भरतीचं या ठिकाणी आपल्याकडे वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. त्याच्यामुळे चोवीस ऑक्टोबर सॉरी चोवीस ऑगस्ट, अठ्ठावीस ऑगस्ट आणि चार सप्टेंबर रोजी आपली DMER ची या ठिकाणी काय होणार आहे, परीक्षा होणार आहे. तर त्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून त्यांचा अभ्यासक्रम या ठिकाणी आपण पाहणार आहे. जो अभ्यासक्रम कशा पद्धतीचा आहे तो या ठिकाणी आपण डिटेल्स पाहणार आहे की कोणकोणते टॉपिक देणार आहे, काय लेवल असणार आहे, कसा परीक्षेचा पॅटर्न असणार आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहणार आहे. तत्पूर्वी आपण DMER नागपूर आणि धुळे भरतीसाठी आपण ऑनलाईन बॅच सुरू केलेली आहे, ज्या बॅचची फीस फक्त तुम्हाला सातशे रुपये आहे, ज्यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज, नोट्स, ई बुक सर्व गोष्टी अवेलेबल आहे. तसंच ज्यांना घरपोच नोट्स पाहिजे असतील ते या ठिकाणी उद्याच्या उद्या ऑर्डर करा, जेणेकरून तुम्हाला पाच दिवसात त्या ठिकाणी पाच सहा दिवसात घरपोच येतील. कारण की उद्या शनिवार, परवा रविवार आहे, नाही तर मग ऑनलाईन स्वरूपात बॅचमध्ये तुम्हाला उपलब्ध आहे. तसंच आपल्या बॅचमध्ये फास्ट ट्रॅक स्वरूपाचे सुद्धा लेक्चर्स आपण त्या ठिकाणी टाकलेले आहेत आणि डेली सुद्धा आपण त्या तुमच्या हिशोबानं फास्ट ट्रॅक मोठे मोठे दोन दोन चार चार तासाचे लेक्चर आपण अवेलेबल करणार आहे की जेणेकरून तुम्हाला त्या परीक्षेमध्ये यश मिळू शकेल. तर आपण या ठिकाणी अभ्यासक्रम पाहणार आहे. अभ्यासक्रम दिलेला आहे गट ड वर्ग संवर्गातील समकक्ष पदे सरळ सेवा भरतीचा अभ्यासक्रमाचा दिलेला आहे. यांचा जो परीक्षेचा जो स्तर असणार आहे, लक्षात ठेवा, परीक्षेचा स्तर असणार आहे दहावी पास, त्यामुळे या ठिकाणी जो कटऑफ आहे तो किती जाईल याचं मी सुद्धा मी व्हिडिओ टाकणार आहे. पण एवढं लक्षात ठेवा की पेपरची लेवल खालची असणार आहे, हा काही तलाठीचा पेपर नाही, पेपरची लेवल इझी असेल, थोडीफार कठीण असणार आहे. त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त गुण घेणं आवश्यक आहे, मिनिमम एकशे साठ एकशे ऐंशीच्या आसपास. तर चला या ठिकाणी मराठी विषय दिलेले आहेत. मराठी भाषा पंचवीस प्रश्न, या ठिकाणी सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, या ठिकाणी लक्षात ठेवा म्हणी, वाक्यप्रचार यावर जास्त आहे भर, आणि उतार्यावरचे प्रश्न साधारणतः या ठिकाणी उतारा सुद्धा आपल्याला येणार आहे. आपल्या टेस्ट सिरीज मध्ये आपण उतारा सुद्धा टाकणार आहे. ऑलरेडी टेस्ट सिरीज तयार आहे, त्यामध्ये आता उतारे फक्त आपल्याला टाकायचे आहेत. काही टेस्ट मध्ये टाकले, तुम्ही ते जॉईन करून बघू शकता. नंतर इंग्रजीचे सुद्धा आहेत पंचवीस प्रश्न, कॉमन व्होकॅब्युलरी, सेंटेन्स स्ट्रक्चर दिलेले आहे, grammar, use idiom and phrases. तर या ठिकाणी मराठी व्होकॅब्युलरीचं ई बुक सुद्धा आपल्या ऍप्लिकेशन मध्ये टाकलेलं आहे. इंग्लिश व्होकॅब्युलरीचं ई बुक सुद्धा मी तुम्हाला लवकरच अवेलेबल करणार आहे, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तसंच कॉम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेज, या ठिकाणी पॅसेज हा IBPS चा जो पॅटर्न आहे आपल्याला या ठिकाणी माहित असणं आवश्यक आहे, त्यानुसार आपण बॅच सुद्धा कंडक्ट करत आहे. नंतर सामान्य ज्ञानमध्ये पंचवीस प्रश्न असणार आहेत. चालू घडामोडी असतील, विशेषतः फक्त महाराष्ट्रातले, लक्षात ठेवा. इथं काय सांगितलेलं आहे, चालू घडामोडी महाराष्ट्रातील, लक्षात ठेवा. जीकेच्या पेपरमध्ये चालू घडामोडीवर जास्त वजन असतं. नागरिकशास्त्र, भारताच्या घटनेचा प्राथमिक अभ्यास, राज्य व्यवस्थापन प्रशासन, ग्राम व्यवस्थापन प्रशासन, इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास सांगितलेला आहे यांनी, फक्त भारताचा इतिहास विचारलाय का नाही, महाराष्ट्राचा इतिहास. नंतर या ठिकाणी नागरिकशास्त्रामध्ये भारताच्या घटनेचा अभ्यास, प्रशासन, ग्राम व्यवस्थापन, भूगोलमध्ये महाराष्ट्राच्या भूगोलचा विशेष अभ्यास, पृथ्वी, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जनमनीचे प्रकार, जन्म नाही जमिनीचे झाले ते जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहर, नद्या, उद्योगधंदे इत्यादी. आपण या प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला लेक्चर देणार आहे. बॅचमध्ये जमिनीचे प्रकार सुद्धा घेणार, पर्जन्यमान, प्रमुख पिकं, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादी. नंतर आहे अर्थव्यवस्था. राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय? शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य, बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय नीती. तसंच शासकीय अर्थसंकल्प, लेखा, लेखा परीक्षण अहवाल याच्यावर सुद्धा प्रश्न विचारणार आहे. तसंच विज्ञानमध्ये जर म्हणसाल तर भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र या तिन्ही विषयावर तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. असा तुमचा अभ्यासक्रम. आणि शेवटचा चार नंबरचा जो घटक आहे त्या घटकामध्ये तुम्हाला बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित सुद्धा आहे. काय आहे? गणित सुद्धा आहे. तर ते गणित सुद्धा अभ्यासायचं आहे. बुद्धिमापन चाचणीमध्ये उमेदवार किती लवकर आणि अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्याचे प्रश्न. तसंच अंकगणित मध्ये बेरीज आहे, वजाबाकी आहे, गुणाकार, भागाकार, दशंश अपूर्णांक आणि टक्केवारी याच्याशी संबंधित गणित असतील. नुसते हे चार चॅप्टर येतील का नाही, इतर सुद्धा चॅप्टर येणार आहेत, त्यामुळे तुम्ही त्याची सुद्धा तयारी करायची आहे. तर आशा करतो हा अभ्यासक्रम तुम्हाला नक्की कळला असेल. ज्यांना आपली बॅच जॉईन करायची असेल त्यांनी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करायचा आहे, किंवा ज्यांना टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल त्यांनी आत्ताच्या आत्ता जाऊन ॲप डाउनलोड करून ऐंशी दहा पंचेचाळीस सॉरी डबल अकॅडमी पुणे, लक्षात ठेवा ॲपचं नाव आहे double O academy Pune, double academy Pune नावाचं ॲप आहे, ते ॲप डाउनलोड करा आणि तेथे जाऊन टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची आहे. लक्षात ठेवा, तुम्ही आज उद्या परवा दहा दिवसांत जर बॅच घेसाल तर उपयोग नाही. आजच्या आज बॅच जॉईन करून घ्या, आजच्या आज टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.